नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. उद्यापासून खानापूर शहरातील तेरा बूथ केंद्रात भाजपाचा प्रचाराचा यलगार. खानापूर शहरातील भारतीय जनता पार्टीच्या बूथ अध्यक्षांची व कार्यकर्त्यांची बैठक आज सायंकाळी भाजपच्या निवडणूक कार्यालयात संपन्न झाली. यावेळी बूथ अध्यक्षांनी आपापल्या बूथ विभागात त्या भागातील कार्यकर्त्यांना घेऊन घरोघरी जाऊन प्रचार करण्यासंबंधी मार्गदर्शन करण्यात आले. सुरुवातीला भाजपचे युवा नेते पंडित ओगले यांनी सर्वांचे स्वागत करून खानापूर शहरात असलेल्या एकूण तेरा बूथ अध्यक्ष व कार्यकर्त्यांना उद्यापासून घरोघरी प्रचार करण्यासंबंधी मार्गदर्शन केले. बैठकीला उपस्थित असलेले भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, तालुका अध्यक्ष संजय कुबल, किरण येळूरकर यांची कार्यकर्त्यांना आपल्या आपापल्या बूथ केंद्रात उद्या शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल पासून घरोघरी जाऊन प्रचार करण्यासंबंधी मार्गदर्शन करणारी भाषणे झाली. यावेळी भाजपाचे नेते वसंत देसाई, नगरसेवक अप्पय्या कोडोळी, राजेंद्र रायका, सुनील नायक, सुभाष देशपांडे, प्रकाश निलजकर, नगरसेवक नारायण ओगले, मंजुनाथ भुतगी, भाऊ चव्हाण, किरण तुर्वेकर, राजू होशमनी, संजय मयेकर तसेच शेकडो कार्यकर्ते व बूथ प्रमुख उपस्थित होते.
बारा बारा लोक, पंधरा पंधरा लोक येतात. नगरमध्ये तुम्ही असं स्ट्रॉंग करा की बूथ अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्ष स्ट्रॉंग काम करा, तुम्हाला भयंकर महत्व येणार आहे आणि तुमची ताकद तुम्ही दाखवू शकता. तुम्ही तुमच्या वार्डमध्ये, तुमच्या बूथमध्ये तुम्ही लीडर होऊ शकता. त्याला सरकारमध्ये येणारा भाजपमध्ये खरंच लवकर सुवर्ण संधी येणार आहे नगरमध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कॉर्पोरेट व्हायची, भाजपचं कॉर्पोरेट उभा करायचीच प्रयत्न करणार आहेत आमचे लोक, सिम्बॉलवरच करायचे प्रयत्न करणार. आम्हाला उदाहरण अपय कोडोळे आहे तिथं. म्हणून आम्हाला पुढचा प्रश्न असा आहे, हे इलेक्शन आम्ही करीन, पुढचं एम एल ए असू दे, सर्व करतो, खरं नगरमध्ये जे तुम्ही लीडर व्हायचं असलं तर, तुम्ही कॉर्पोरेट व्हायचं असलं तर सिम्बॉलवरच व्हावं लागणार. आणि त्यावेळेला आम्ही अपक्ष थांबतो करतो म्हणजे त्यावेळेला अडचण लई येणार आहे. हे खरंच मूळचं उद्या पुढचा प्रश्न आम्ही ठेवून हे काम केलं तर मोदी साहेबांना नक्कीच आम्ही निवडून देतो. आणि तुम्ही एक अध्यक्ष आहे इथं, उदाहरण मरगाळे साहेब आहेत किंवा इथं अप्पय्या कोडोळे आहेत, मला एकच सांग, तुम्ही दहा बारा लोक स्वतः टीम करा. मला अध्यक्ष केले तर बाबा तुम्ही तेवढं तरी उदाहरण देतो, मला अध्यक्ष केलेत, मी पंधरा टीम नक्कीच करणार, काय पाहिजे तो देते. हे तुम्ही ठरवला, आमच्या सहा झेडपीपेक्षा पुढे तुम्ही जाता, मला विश्वास, आत्मविश्वास आहे. खरं तर काय व्हायला नगरमध्ये मला वाईट वाटतंय, कोणी वाईट समजून घेऊ नका. ग्रामीणमध्ये कसं स्ट्रॉंग संघटना झालंय तसं नगरमध्ये होई नाही. तुम्ही करता, तुमच्या मनात आणायला पाहिजे, म्हणजे इनिशिएटिव्ह तुम्ही घ्यायला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही मनात आणत नाही, इनिशिएटिव्ह घेत तोपर्यंत काम होत नाही. ताकद तुमच्याकडे आहे, खरं ताकदचा वापर करेना. मी बरंच सहा झेडपीमध्ये आम्ही फिरलेलो आहे आणि नगरमध्ये पण फिरालोय.
साहेब, खानापूरमध्ये सुशिक्षित मतदार आहेत, त्यांनी पण जोर लावायला लागले, होतंय.
नाही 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 असू दे, नाही नाही माझं म्हणणं नाही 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 नगर साहेब, नाही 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 तसं नाही
सुशिक्षित लोकांना सांगायचं, खेड्यामध्ये कसं जरा वेगळं असतं.
असं नाही गिनती आता परिस्थिती वेगळी आहे आता.
मरगाळ साहेब, मी काय म्हणायचं, वोटिंग करून घेणं हे करा तुम्ही करता, खरं तुम्हाला जे अध्यक्ष म्हणून नेमणूक केले जवळपास त्या वार्डमध्ये किंवा त्या बूथमध्ये एक दहा बारा लोकांचे जे कमिटी तुमची आहे किंवा तुमची संघटना केला तर त्याचा फायदा लई चांगला होणार आहे पुढच्या दृष्टी. हे करा तुम्ही, ह्याच्यात आम्हाला चान्स आहे आता इलेक्शनमध्ये आणि पुढं ह्याचं भविष्य आहे नगरमध्ये. जवळपास आम्हाला मतदार इथं वीस हजार मतदार असणार नगरमध्ये. आमच्या झेडपीमध्ये म्हणजे पन्नास बूथ असतात, चाळीस हजार मतदान आम्हाला, मोठं मोठं क्षेत्र असतं. म्हणजे इथं ॲट अ टाइम तुम्ही मतदान करू चान्स आहे, तुमचं टीम असला तर तुम्ही करू शकता. अध्यक्ष एक्स्ट्रा राहिला मग मतदान करून त्रास होणार आहे. प्रत्येक पेज प्रमुख करा, मतदार यादीमध्ये जे आहे की नाही पान वेगळं वेगळं करा. व्होटर लिस्ट आम्ही देतो तुम्हाला, उद्यापर्यंत आम्ही व्होटर लिस्ट पोहोचायचा प्रयत्न करतो.
राजू राजू ऐका.
का हो तुम्ही राजूर आहे का?
फोटो नाही सांगितलं.
नाही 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 का काही कर नाही नाही काही करून काय हो नगरचं तेवढं ऑनलाईन मध्ये आम्हाला व्होटर लिस्ट लवकर मिळतंय, हे आम्हाला डिपार्टमेंट लवकर व्होटर लिस्ट देईना.
उसको दे, उसको दो.
ते पेज वेगळं वेगळं करा आणि एक पेजमध्ये पंडित यशवंत एक पेजमध्ये तीस माणसात एक माणसाला पक्का निमा. त्या पेज तीस असतील, तीस माणसं आम्हाला सापडतात एक पेजमध्ये. एक पानमध्ये सेपरेट करायचं, व्होटर लिस्ट सेपरेट करणं झेरॉक्स मारून घ्या, त्याचं सेपरेट करा. त्याच्या एक माणसाला असं व्यवस्थित जोडा की तो तीन माणसं कॅपॅसिटी नक्की बाबा मतदान करून घेईल. ह्या दृष्टीतून काम केलं तर आम्हाला हे सोपं होणार आहे आणि आमचा आत्मविश्वास वाढतंय. तोपर्यंत आत्मविश्वास वाढत का म्हणजे मोठं वार्ड असते, मोठं बूथ असते, त्यामुळं तुम्हाला करायचं एक एक पेजला एक माणसा निमा आणि एक माणसाला असा करा, व्हॉट्सअप ग्रुप करा. आता तीस पेज ना, तीस लोकांचा व्हॉट्सअप ग्रुप करा, त्यांचा मीटिंग बोला तुम्ही तुमच्या बूथमध्ये. असा तुम्ही तुमचा मीटिंग बोलावलाय की नाही, असं मीटिंग बोला आणि त्यांना माहिती द्या की कसं माहिती द्या. तीस माणसं शोधल्यानंतर.